नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Shri Vitthal भक्तिगीतामध्ये दिग्रसकर झाले तल्लीन. हिंदू जनजागृती मंचने मल्लिकार्जुन महादेव संस्थान येथे केले होते आयोजन. आषाढी एकादशीच्या शुभ पर्वावर हिंदू जनजागृती मंचने दिग्रस येथील श्री मल्लिकार्जुन महादेव संस्थान येथे श्री विठ्ठल भक्तिगीतांचा बहारदार भक्तिमय कार्यक्रमाचे आयोजन आज दिनांक 17 जुलैला केले होते. सूर संगम संच यांनी एकापेक्षा एक असे विठ्ठल भक्तिगीते सादर केली. या भक्तिगीतामध्ये दिग्रसकर तल्लीन झाले होते.
नाही नाही.
नाही नाही कळला, वेडा नाही नाही कळला, अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला उभा विटेवर, कसा प्रगटला उभा विटेवर. अभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. परब्रह्म हे भक्तासाठी, परब्रह्म हे भक्तासाठी, परब्रह्म हे, परब्रह्म हे भक्तासाठी, उभे ठाकिले भीमे काठी, परब्रह्म हे भक्तासाठी, उभे ठाकिले भीमे काठी, उभा राहिला हा वैभव, उभा राहिला हा वैभव, जणू की पुंडलिकाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. या नामाची खीर चाखितो, ह्या नामाची खीर चाखितो, ह्या नामाची नामा नाम नाम या राम्याची खीर चाखितो खीर चाखितो चोखोबाची गुरे राखितो ह्या नाम्याची. थोडा तबल्याचा आवाज ग म ग नि स ग नि स ग म ग सा ग म ग नि स. या खीर चाखितो ह्या खीर चाखितो ह्या खीर चाखितो चोखोबाची गुरे राखितो चोखोबाची गुरे राखितो पुरंदराचा परमात्मा, पुरंदराचा परमात्मा वारी दामाजी कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, देवा नाही नाही बळ, देवा नाही नाही बळ, अंत कानडाचा कानडा
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.